सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मंगळवारी फायटर जेट विमान पडले होते विमान पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान झालं निकालाच्या दुसऱ्या दिवशी नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेत नुकसानीची पाहणी केली आणि नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाईल असं आश्वासन दिलं यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी आणि निफाडचे तहसीलदार यांच्याशी चर्चा करून नुकसानीबाबत माहिती दिली आहे नुकसान भरपाई संदर्भात शासकीय पातळीवर प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या खासदार झाल्यानंतर लागलीच आपल्या कामाची चुनूक भगडे यांनी दाखवून दिल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे काल <laughs> दुपारी एक वाजेच्या जवळपास शिरसगाव इथे सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये संरक्षण विभागाचं सुखई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की ह्या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे शेताचं प्रचंड नुकसान म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा तो इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे विहीर आहे बोरवेल आहे याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतीचं नुकसान झालेलं आहे परंतु जीवितहानी झाली नाही ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने कारण पायलट हे पॅराशूटच्या सहाय्याने बिचारे त्यांचे प्राण परंतु एकाला मला वाटतं गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर मी आत्ताच मग आहसीलदारांशी बोललो कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबोडतोब जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे मग केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा सा साठी ज्या ज्या गोष्टी करावं लागतील त्या करायचा मी प्रयत्न कुकुं জাগরণস্থান সার্থী অশোক নিকম দিনডো